हे नवीन TV shows होणार लवकरच सुरू, प्रेक्षकांना मिळणार मेकर्सकडून सरप्राईज. कोणते आहेत हे शोज जे प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. हल्लीच colors Marathi, Zee Marathi आणि स्टार प्रवाहवर खूप नवीन शोज रिलीज झाले जे प्रेक्षकांची पसंती सुद्धा मिळवत आहेत. त्यात नाव आहेत इंद्रायणी, सुख कळले, पुन्हा कर्तव्य आहे आणि असेच बरीच सिरियल्स सध्या टीव्हीवर सुरू आहेत. अशातच आता वाहिन्यांकडून पुढील म्हणजे अपकमिंग शोजची सुद्धा घोषणा झाली आहे. त्यात कोणते शोज तुम्हाला भेटायला येत आहेत जाणून घेऊया. पहिला शो आहे abeer gulal. colors मराठीवर लवकरच abeer gulal शो सुरू होत आहे, ज्याचा प्रोमो सुद्धा रिलीज झाला आहे. या शोमध्ये तुम्हाला अक्षय केळकर, गायत्री दातार आणि पायल जाधव मुख्य भूमिकेत दिसतील. दुसरा शो आहे येड लागलं प्रेमाचं. स्टार प्रवाहावर लवकरच येड लागलं प्रेमाचं शो सुरू होत आहे. यामध्ये पूजा बिरारी, vishalnikam आणि jaydudhane मुख्य भूमिकेत तुम्हाला दिसणार आहेत. तिसरा शो आहे antarpat. colors मराठीवर लवकरच antarpat शो सुरू होत आहे, ज्यामध्ये रश्मी अनपट, रेशम टिपणीस आणि आकाश ढगे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. पुढील शो आहे झी मराठीचा लाखात एक दादा आमचा. लाखात एक दादा आमचा लवकरच शो सुरू होत आहे. त्याचा प्रोमो सुद्धा रिलीज झालेला आहे आणि या प्रोमोमध्ये लागीर झालं फेम अजा म्हणजेच नितीश चव्हाण तुम्हाला या सिरियलमध्ये बघायला मिळणार आहे. आणि सोबतच सगळ्यात मोठ्या रियालिटी शोची सुद्धा अनाउन्समेंट झाली आहे, म्हणजेच bigg boss marathi season 5ची आणि या पर्वात सुद्धा खूप मोठे कलाकार सामील होणार आहेत. तर सध्या या सिरियल्स आहेत ज्या लवकरच सुरू होणार आहेत आणि प्रेक्षकांना मिळणार आहेत नवनवीन गोष्टी आणि सोबतच नवीन ट्विस्ट आणि टर्न्स. तुम्ही कोणत्या सिरियलसाठी एक्सायटेड आहात आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.